पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मार्च 2020मध्ये दिलेली आज्ञा मोडत गोव्याच्या सीमेवर महाराष्ट्राच्या police उपनिरीक्षकाला मारहाण केल्याप्रकरणी गोव्याच्या 2 तरुणांना 1 महिना तुरुंगात डांबण्याची शिक्षा सिंधुदुर्गच्या जिल्हा न्यायालयाने ठोठावली आहे. रामा नवसो परवार आणि रोहित गुरुदास परवार अशी या आरोपींची नावं आहेत. हे दोघे डिचोली तालुक्यातील कासरपाल गावचे रहिवासी आहेत. कोविडचा जगभरात उद्रेक झाल्यानंतर अनेक देशांनी लॉकडाऊन सुरू केला होता. याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं 22 मार्च 2020 रोजी 3 दिवसांसाठी जनता कर्फ्यू लागू केला होता. या काळात सकाळी 7 ते रात्री 9 या वेळेत घरातून कोणीही बाहेर पडू नये असा सक्त आदेश जारी करण्यात आला होता. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रसारमाध्यमांवरून जनतेशी संवाद साधला होता. पण पहिल्याच दिवशी म्हणजे 22 मार्च रोजी रोहित परवार हा 29 वर्षांचा आरोपी दोडामार्ग इथल्या तपास नाक्यावरून सीमा ओलांडण्याच्या तयारीत होता. तेव्हा दोडामार्ग police स्थानकाचे सेवा बजावणारे तत्कालीन police उपनिरीक्षक सुनील विश्वास बगल यांनी त्याचं वाहन अडवलं. हाच राग मनात बाळगून आरोपी रोहित परत आला आणि त्यानं रामा परवार याला सोबत नेलं. नंतर दोघांनी त्या उपनिरीक्षकासोबत वाद घातला. त्यानंतर त्यांना धक्काबुक्की केली. वाद इतका विकोपाला गेला की त्यांनी उपनिरीक्षकाला मारहाण केली. या प्रकरणी बागल यांच्या तक्रारीनुसार दोघांवर दोडामार्ग police स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला होता. 5 वर्ष हा खटला न्यायालयात चालला. सरकारी पक्षातर्फे सरकारी अभियोक्ता रुपेश देसाई यांनी काम पाहिलं. या दोघांनी खरंच गुन्हा केला का यावर दोन्ही बाजूंनी 5 वर्ष युक्तिवाद झाले. एकूण 7 जणांची साक्ष नोंदवण्यात आली. साक्षीदारांमध्ये पंच संजय शिरोडकर, अर्जुन भगवान पाटमोरे यांच्यासह हवालदार मळगावकर, निलेश निलमवार, वैद्यकीय अधिकारी ज्ञानेश्वर एवळे, सहाय्यक police निरीक्षक कुलदीप संभाजी पाटील यांचा समावेश आहे. शेवटी सरकारी वकिलांचा युक्तिवाद आणि साक्षीदारांची साक्ष यांमुळं उपनिरीक्षकाला खरंच त्यांनी मारहाण केली होती हे सिद्ध झालं. त्यानुसार क्रमांक 2च्या जिल्हा न्यायाधीश VS Deshmukh यांनी दोघांना कडक शिक्षा सुनावताना 1 महिना तुरुंगात डांबण्याचा आदेश जारी केला आहे. त्याचबरोबर दोघांना प्रत्येकी 1000 रुपयांचा दंड देखील ठोठावला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह तळ कोकणातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.